चला सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि सकाळचे वाजतायत पावणे अकरा आणि आजची जी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ना ती म्हणजे दही बुत्ती कशी करायची. ते उन्हाळा खूप आहे, काही काही जणांना काय होतं उन्हाचा त्रास होतो, बाहेर उन्हात गेल्यानंतर घरी आल्यावर लूज मोशन्स होतात, उलट्या होतात किंवा मग असं पोटामध्ये काहीतरी वेगळाच त्रास होतो. पूर्ण उन्हामुळे डायजेस्टिव्ह फ्लोरा जो असतो तो डिस्टर्ब होतो. तर अशा वेळेस काय करायचं, घरी आल्यावर नेमकं काय जेवायची सुद्धा इच्छा होत नाही. तर मग अशा वेळेस दही भात आपण खात असतो किंवा दही जे आहे हे नॅचरल प्रोबायोटिक सोर्स आहे. दही हे प्रोबायोटिकचं काम करतं. आता जेव्हा तुम्हाला जेव्हा डिहायड्रेशन होतो, लूज मोशन्स होतात किंवा उलट्या होतात तेव्हा डॉक्टर आपल्याला गोळ्यांद्वारे प्रोबायोटिकच देतात, जेणेकरून आपला डायजेस्टिव्ह फ्लोरा परत आपला नॉर्मल यायला पाहिजे, रिटर्न टू नॉर्मल यायला पाहिजे. त्याच्यामुळं तर आता दही जे आहे ना हे नॅचरली प्रोबायोटिकचं काम करत असतं. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये उपयुक्त, अगदी लहान मुलांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत पोटाला थंडावा देणारी रेसिपी म्हणजे दही बुत्ती कशी करायची ती रेसिपी आज बघणार आहोत. कारण उन्हाळ्यामध्ये वरण भात भाजी पोळी हे सगळं खायचा कंटाळा येतो आणि मेन म्हणजे गरम अन्न खायचा कंटाळा येतो. असं वाटतं काहीतरी छान गार लिक्विड किंवा असं छान फ्रेश वाटेल असं काहीतरी खावं. म्हणून आज दही बुत्तीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. गुणकारी आहे, औषधी नाही म्हणू शकत मी, पण गुणकारी आहे. नक्की बघा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. दही बुत्ती कशी करायची सोप्या पद्धतीने, तुम्ही जरी आजारी असेल तरी सुद्धा तुम्ही ही रेसिपी करून खाऊ शकता. चला बघूया. उन्हाळ्यासाठी अतिशय गुणकारी दही बुत्ती, पोटाला थंडावा देणारी, शांतता देणारी रेसिपी कशी करायची ते बघूया. हा भात आहे, हा ताजा आहे. आदल्या दिवशीचा रात्रीचा भात जरी फ्रीजमध्ये ठेवलेला असेल तरी सुद्धा चालतो, पण शक्यतो ताजाच भात घ्यायचा. ताजा भात लागणार आहे थोडासा. नंतर दही लागणार आहे, कोथिंबीर, थोडीशी मिरची तुमच्या चवीनुसार, तिखट घालायचं नाही आहे, लाल लाल हिरवी मिरची किंवा लाल मिरची लागते आणि कढीपत्ता, एवढं साहित्य लागणार आहे. तर त्यापूर्वी आपण काय करणार आहोत, दह्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे दही छान असं एकत्र फेटून घ्यायचं, म्हणजे ते भाताला व्यवस्थित लागलं जातं. हे दही मस्तपैकी छान असं घट्टसर फेटून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळी राहता कामा नये. आणि आता हे जे दही आहे आपण याच्यावरती ओतून घेणार आहोत. हे बघा, हे दही या भातावरती ओतून घेणार आहोत सगळं. या रेसिपीसाठी दही तुमच्या अंदाजाने घ्यायचं, जेणेकरून हा जो भात आहे आपण वरण भात कालवल्यावरती जेवढा सरसरीत भात होतो तेवढा दही भात आपला हा दही कालवल्यावरती व्हायला पाहिजे. अशी कन्सिस्टन्सी तुम्ही लक्षात ठेवा. आता फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी मोहरी आणि जिरे दोन्ही लागणार आहे आपल्याला. इथे मी छोटंसं कडलं फोडणीसाठी ठेवलेलं आहे, याच्यामध्ये आपल्याला आता जिरे आणि मोहरी याची फोडणी करून घ्यायची आहे.
थोडेसे जिरे आणि मोहरी. जिरे मोहरीची फोडणी केली की जिरे औषधी पण असतात आणि फोडणी खमंग होते, म्हणून जिरे आणि मोहरी याची फोडणी घ्यायची. आणि हिंग मस्त आहे या रेसिपीला, सगळीकडेच आपण वापरतो, पण सगळ्यापेक्षा थोडासा किंचित जास्त जास्त म्हणजे थोडासा, रोज आपण एवढीशी चिमूट वापरत असेल तर दोन चिमूट एवढा हिंग याला लागणार आहे. खूप औषधी म्हणता नाही येणार, गुणकारी अशी रेसिपी आहे. पोटामध्ये ज्या दिवशी आग पडते किंवा काय होतं उन्हाळ्यामध्ये पाणी काही काही वेळेस घामावाटे आपलं डिहायड्रेशन होतं, शरीरातलं पाणी नॅचरली बाहेर पडतं, अशा वेळेस पोटामध्ये आग पडते आणि मग आपल्याला असं वाटतं की आपल्या पोटामध्ये आग पडल्यासारखं का झालंय, तर आपल्याला कळतं की पाण्याची जी काही हे आहे कमतरता आहे ती शरीरामध्ये होते. त्यासाठी थंडावा पोटात यावा म्हणून अतिशय गुणकारी अशी दही बुत्ती तुम्ही पण नक्की करून बघा. छान तडतडलंय हे, याच्यामध्ये आता हिंग घालायचा, हिंग, कढीपत्ता, गॅस बारीक करते मी, कढीपत्ता घालायचा, थोडीशी कोथिंबीर याच्यातच, थोडासा लाल मिरचीचा खरडा याच्यात घालायचा तुमच्या आवडीनुसार. शक्यतो जास्त जळजळीत तिखट ही रेसिपी नसते. गॅस बंद करून घेऊया. फोडणी केल्यानंतर ही फोडणी गॅस बंद करून पाच मिनिटं अशीच ठेवायची, म्हणजे त्याच्यामध्ये हिंग, कोथिंबीर, कढीपत्ता याचा स्वाद चांगला मुरतो आणि नंतर आपण याच्यावरती दही भातावरती ही फोडणी घालून घेऊया. छान मस्तपैकी कालवून घेऊया. मी याच्यामध्ये दही याच्यासाठीच फेटून घ्यायचं, जेणेकरून दही थोडंसं मऊ होईल आणि थोडंसं पातळ होईल. जास्त पातळ ताकासारखं करायचं नाहीये, थोडंसं घट्टसर करायचं आहे. हे छान हलवून घेऊया. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. मीठ मीठ घातलं. थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये घालायची, थोडी फोडणीत घालायची. कोथिंबीर पण थंड असते, जिरे सुद्धा थंड असतात, दही सुद्धा थंड असतं, त्याच्यामुळे पोटाला खूप गुणकारी आहे. आणि आता ही जी फोडणी आपण केली ही याच्यावर ओतून देऊया. हे छान मस्तपैकी हलवून घ्यायचं. माझ्याकडे माझ्या मुलांना, माझ्या नवऱ्याला खूप आवडतं हे, म्हणून मी करते दरवेळी आवडीने, आणि ते पण आवडीने खातात, कारण थंड वाटतं ना पोटामध्ये. उन्हाळ्याचं गरम जेवण सुद्धा नको वाटतं बघा. उन्हाळ्यात असं वाटतं की थंडीमध्ये आपण जे आवडीने गरम करून जेवण जेवतो ते उन्हाळ्यामध्ये नको वाटतं. उन्हाळ्यामध्ये असं छान गार थंड काहीतरी खावंसं वाटतं. हे बघा, मस्त अशी दही बुत्ती तयार आहे. अगदीच लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही याच्यामध्ये एखादा चमचा साखर घातली तरी सुद्धा खूप छान लागतं. साखर घातल्यानंतर आपण गोपालकाला जसा करतो तशी चव याची येते, पण शक्यतो मी साखर घालत नाही, कारण साधारणतः सुदृढ आरोग्यासाठी पाच पांढऱ्या वस्तू डॉक्टर टाळायला सांगतात. साखर, साबुदाणा, मैदा, पोहे हे ज्या काही काही वस्तू आहेत पांढऱ्या, ह्या शक्यतो टाळल्या तर शरीरासाठी चांगलं असतं. हे बघा, अशा पद्धतीने आपली दही बुत्ती तयार आहे. हे बघा, मस्त झाली आहे आणि लागते पण छान. ती आता एखाद्या भांड्यामध्ये सर्व करून घेऊया. या भांड्यामध्ये मी काढून घेते. हे बघा, सुंदर अशी दही बुत्ती तयार आहे. <clears throat> हा व्हिडिओ खूप छान आहे, गुणकारी आहे. बाकीच्या तर रेसिपी आपण बघतच असतो, पण उन्हाळ्यासाठी खास पोटाला थंडावा देणारी रेसिपी म्हणजे दही बुत्ती. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. Bye bye.